मी सुद्धा इथं साधना करण्यासाठी आलो, मी काही कथा सांगण्यासाठी आलो नाही. माझ्यासारख्या माणसानं काय कथा सांगाल? रामचरित्राचं वर्णन अगाध. अहो हा कसला देव आलाय? हा सतरूप मानावा, तुम्ही त्याला चिद्रूप म्हणता, तो आणि नुसता चैतन्य रूप नाही तर आनंद तो सतरूप आहे. तर मग हा आपल्या पळवून नेलेल्या बायकोसाठी वनामध्ये रुदन करतोय, रडतोय तो. माझा काही विश्वास नाही. तुम्ही तर आनंद रूप म्हणायला, मग आनंद आणि रडणं हे दोन्ही विरुद्धार्थी झालं. जिथं आनंद आहे तिथं रुदन कसं येईल? म्हणून माझा विश्वास नाही. म्हणाले अगं मी तुला खरं सांगतो की हा तोच आहे. खरं सांगितल्यावर समोरच्याची पटवून घेण्याची इच्छा असली पाहिजे. ज्यानं मनातच ठरवलंय की आपल्याला ऐकायचं, ते जरी खरं सांगितलं तरी होत नाही. आणि मग सतीच्या मना सती म्हणाले की मी परीक्षा पाहीन त्याची, मी परीक्षा पाहीन त्याची, मी परीक्षा पाहीन. आणि मग महादेवानं विचार केला की सती तुला जे करायचं ते कर. एका वडाच्या झाडाखाली बसले आणि त्या सतीनं सीतेचं रूप धारण केलं, सीतेचं रूप धारण केलं आणि सीतेचं रूप धारण करून रामाच्या समोर समोर चाललं. लक्ष्मणानं पाहिलं, लक्ष्मणाच्या लक्षात आलं सतीनं सीतेचं रूप धारण केलंय, पण प्रभू रामचंद्र काही बोलत नाहीत म्हणून मी काही बोलणार नाही, म्हणून काही नाही आलं. ती पुढे पुढे चालली. बघा ही जी सीता आहे ती सती आहे म्हणून ती पुढे पुढे चालली, नाहीतर सीता रामाच्या कुठे कुठे चालते? पुढे चालती का मागे? राम पुढे असावा, सीता कुठे असावी? मागे असावी. रामानं बोलत जावं, सीतेनं. आता कोण बोलतोय? नाही, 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 हे किती चांगलं, हे दृश्य किती चांगलं आहे की महादेव बोलताय, सती ऐकायली.
ही घरात आल्या आल्या सती सती सतीच्या मनामध्ये विचारली, ही सीता पुढे पुढे चालली आणि राम विलाप करीत फिरतायत. सती त्यांची परीक्षा घेण्यासाठी आली, मी परीक्षा घेईन. शुद्ध कसो निपहावे, वरिल्या रंगान भुलावे, तुका म्हणे घ्यावे हलवून खुंटाधी करावा बळकट. म्हणून सती सतीनं सीतेचा वेश धारण केला. सीतेचा वेश धारण करून त्या प्रभू रामचंद्राच्या समोर येऊ लागले. तितक्यामध्ये प्रभू रामचंद्रानं पाहिलं आणि प्रभू रामचंद्रानं विचारलं, आई साहेब मालक कुठे आहे? आणि सतीच्या मनामध्ये विचार, मी ज्याला साधारण माणूस समजत होते तो तर खरंच परब्रह्म प्रभू रामचंद्र आहे. मी चूक केली. सतीचं रूप धारण केलंय, सतीनं सीतेचं रूप धारण केलंय. सीतेचं रूप धारण करून परीक्षा पाहत असताना त्यांनी सांगितलं की कशामुळे आलात आपण इथे? परीक्षा पाहण्यासाठी. प्रभून आता आणखी एक लीला केली. सतीच्या मनामध्ये विचार आला, सतीनं नमस्कार केला आणि सती निघाली तिथून. प्रभून अजून एक केलं की सती ज्यावेळेस पलटून मागे पाहते त्यावेळेस राम आणि लक्ष्मणाच्या तिथं सीता सुद्धा दिसली. आणि सतीनं पाहायला सुरुवात केली अजून की सगळीकडे जिकडं बघल तिकडं राम, जिथे बघतील तिथे राम, जिथे बघतील तिथे राम. आणि बघा राम सगळीकडे आहे. हरी व्यापक सर्वत्र समाना. हरी व्यापक आहे, तो नाही असा ठिकाण नाही. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, सहस्त्र शिरेखा पुरका सहस्राक्ष सहस्त्रपाद सबोमिकुं सर्वतः दशांगुलम. प्रभू नाही असं कुठं आहे का? प्रभू नाही असं नाहीये. प्रभू सगळीकडे, तो तर सर्वत्र आहे, तो सर्वदा आहे. बघा सर्वत्र आणि सर्वदा. एवढी भेळ आणि एवढी तो देश काल परिच्छिन्न आहे, आहे तो सर्वत्र आहे, सर्वदा आहे. मग आम्हाला का दिसत नाही? देव आम्हाला का दिसत नाही? दिसला पाहिजे ना. आम्हाला का देव नाही का दृष्टीचा दोष आहे? डॉक्टर कडे गेले, म्हणाले डॉक्टर साहेब दिसन. म्हणले हे किती आहे? म्हणले काय हे हे डॉक्टर म्हणाले डोळा ऑपरेशन झाला. काय म्हणले? डॉक्टरनी डोळा दिला का पडदा बाजूला केला? पडदा बाजूला केला. जो पडदा आलेला आहे तो बाजूला केला का डोळे दिले? तसा तो सर्वत्र आहे. आमच्या डोळ्यावर पडदा आलेला आहे, हा पडदा बाजूला करण्यासाठी रामकथा. रामकथा कशासाठी, हे सत्संग कशासाठी करायचे? तर आम्हाला हे कळण्यासाठी. बघा, त्याच्याशिवाय ह्या जगात काही नाही. सर्वत्र तोच तो आहे, सर्वत्र पसरलेला आहे, तोच तो आहे, सगळीकडे तोच आहे. ब्रह्म सत्यम जगन मिथ्या, हा आमच्या वेदाचा सिद्धांत आहे. ब्रह्म सत्यम जगन मिथ्या. इथं सत्य ब्रह्म आहे, बाकीचं सबंध जगत मिथ्या आहे. म्हणजे मग हे मिथ्या जगत आम्हाला खरं कसं वाटतं? कारण त्यानं सत्या सत ते त्याच्यावर भासमान होते. सत्याचा आश्रय केलेला आहे, सत्याचा आश्रय केलेला आहे, म्हणून खोट्याला किंमत आहे. चला थोडक्यात सांगतो तुम्हाला. तुम तुमच्याकडे पाणी काय लिटर आहे सर? काय लिटर घेतो आपण पाणी? नाही ते नाही हो, हे आपलं बटन दाबून घेतो. हे आता तळ्यातलं पाणी काय लिटर घागर भरून आणली तर काहीच नाही ना, फुकट आहे ना. पण आमच्याकडे सत्तर रुपये लिटर आहे पाण्यात मिसळल्यावर. दुधात दुधात मिसळलं ना दुधात मिसळल्यावर पाणी सत्य का? एका जणाकडे एक म्हैस होती, त्याची म्हैस रोजचं पाच लिटर दूध द्यायची आणि हा दहा लिटर विकायचा. लक्षात आलं का तुमच्या? <laughs> एके दिवशी म्हशीनं दूध दिलं नाही सर. बायको म्हणाली निदान पाच लिटरचे तर पैसे आणा. काय म्हणली? हा गेला, बेल वाजवली, दरवाजा उघडला, तिनं आपलं घेतलं, पातेला समोर केलं, याला माप टाकलं आणि त्या ताई साहेबांना आवाज दिला, ओ दुधवाले मामा थांबा. म्हणजे काय? म्हणजे काय दिले तुम्ही? म्हणजे काय नाही, तुमचा एक लिटरचा बरोबर अर्धा लिटर दिला. काय दिले? अर्धा लिटर दिले. उद्या अर्धा लिटर देतो. म्हणजे पण काय दिले तुम्ही? म्हणले पाणी. ते म्हणले पाणी? अरे दुधाचा वरवा आहे ना आपला. तो म्हणाला मी रोज अर्धा लिटर दुधामध्ये अर्धा लिटर पाणी टाकून देतो तुम्हाला. कोणी घेईल का ते? स्वीकार करणार नाही. असं काय झालेलं आहे, ह्या सगळ्या जगतानं आश्रय केलेला आहे. आम्हाला खरं वाटतं, वास्तविक पाहता हे मिथ्या आहे. रज्जू सर्पाकार भासेले जगडंबर. रस्त्यानं जाता जाता अंधार पडलेला आहे, वळवळण्यासारखं दिसलं, बॅटरीचा प्रकाश केला. आधी वाटलं साप, पण आता साप नाही दोरी. म्हणून हे ब्रह्मसत्य ब्रह्मसत्यम जगन मिथ्या करण्यासाठी एक सांगितलंय, एक पारमार्थिक सत्य आहे, एक व्यवहारिक सत्य आहे, एक प्रतिभासिक सत्य आहे आणि एक पारमार्थिक सत्य आहे. तर हे प्रतिभास होतो आम्हाला, तर तो सर्वत्र आहे, तो सर्वदा आहे, तो सगळीकडे आहे. सतीनं त्या सतीनं विचार केला, तो सर्वत्र आहे, प्रभूनं लीला केली, सतीला भय वाटलं आणि सती महादेव महादेवानं विचारलं, सती झालं का तुझं समाधान, काय केलंस तिथं जाऊन? आणि सती खोटं बोलले, म्हणाले काय नाही, मी त्यांना नमस्कार केले आणि परत आले. परीक्षा घेतली हे सतीनं सांगितलं नाही. बायकोनं नवऱ्याशी खोटं बोलू.
सतीनं गोष्ट लपवून ठेवली आणि महादेवाच्या मनामध्ये अविश्वास निर्माण झाला, संशय निर्माण झाला. महादेव सर्वज्ञ आहेत. महादेवानं विचार केला, सती माझ्याशी खोट, मला धोका, माझ्या समोर असत्य, अंतर्यामी आहेत बघा. आणि महादेवानं विचार केला की सतीनं माझ्या वेश धारण केलाय, राम माझा पिता आहे आणि सीता माझी माता आहे, आता हिच्याशी संसार करणं शक्य कसा करणार? म्हणून मनातले मनात प्रतिज्ञा केली की आजपासून सतीचा माझा संबंध सुटला. बोलून नाही दाखवलं काही, तिला दुखवलं नाही सतीला, बोलून नाही दाखवलं. मनातले मनामध्ये निश्चय केला आणि मग मनातले मनात निश्चय केल्याच्या नंतर आकाशवाणी झाली, महादेवा तुमचा संकल्प मोठा आहे. नभसिरा गिरा सते उर सोचा, ऊचा शिव ही समेत सकोचा, किन कवन पण कवहु कृपा, सत्यधाम प्रभू दीन दया. आणि सतीने विचारला, कोणती प्रतिज्ञा केली तुम्ही? प्रतिज्ञा आकाशवाणी झाली, काय प्रतिज्ञा केली? महादेव काहीच बोलायला तयार नाही. आणि त्यांनी मनातले मनात प्रतिज्ञा केली की सती, आजपासून मी तुझा त्याग केलेला आहे. सती ही सामान्य स्त्री नाहीये. सती कोण आहे? तर सती आदिमाया आहे, ती आदिशक्ती आहे. तिने हा संबंध जगत रचलेला आहे. का तिनं असं केलं? का परीक्षा घेतली? काय सती अज्ञानी आहे? ती तर शक्ती स्वरूप आहे. तिथंच हे सगळं सगळं जगात आहे. ब्रह्मा विष्णू महेश तिची लेकर आहे. पण का असं? त्याचं कारण आहे, त्याचं कारण असं आहे की एकदा महादेव शिवाचे भक्त आहेत, महादेव रामाचे भक्त आहेत आणि राम महादेवाचे भक्त आहेत. दोघं एकमेकाचे.
भजन करी महादेव.
भजन करी.